आझादनगर पोलीस ठाण्यातील बेवारस वाहनांचा होणार लिलाव, पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांचे ओळख पटवून वाहन घेऊन जाण्याचे आवाहन. आझादनगर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या गुन्ह्यात जप्त झालेली वाहने व बेवारस वाहनांचा शासकीय पद्धतीने 2 महिन्यानंतर लिलाव होणार आहे. आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी येत्या 2 महिन्याच्या आत ओळख पटवून वाहन घेऊन जाण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. आझादनगर पोलीस ठाण्यात होऊन असलेल्या 29 वाहने यात दुचाकी, बजाज रिक्षा, चारचाकीचा समावेश आहे. वाहन मालकांचा शोध घेऊनही सापडत नसल्याने ही प्रक्रिया केली जाणार आहे. अपघात, चोरी तसेच फसवणुकीसह इतर काही प्रकरणात पोलिसांनी कारवाई केल्यानंतर अनेकदा संबंधित वाहने जप्त केली जातात. तर वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनांवरही कारवाई केली जाते. दंडात्मक कारवाई करून अशी वाहने सोडून दिली जातात. मात्र गंभीर प्रकरणात सदर वाहनांवर खटला दाखल करून ती जप्त केली जातात. या वाहनांवरील कार्यवाही पूर्ण करून वाहनधारकांनी संबंधित वाहन सोडून घेणे अपेक्षित असते. मात्र जप्त केलेली अनेक वाहने वर्षानुवर्षे सोडवली जात नाहीत. त्यावरील कर, दंड भरला जात नाही. त्यामुळे ती वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात वर्षानुवर्षे होऊन असतात. आझादनगर पोलीस ठाण्यांच्या आवारात अशी 29 वाहने आहेत. अनेक वाहने वर्षानुवर्षे एकाच जागेवर असल्याने कुजली आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने येत्या 2 महिन्यात पोलिसांकडून या वाहनांचा लिलाव केला जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.